गौरी राती बोलला काही गोल्या? काही सांगितलं का त्यानं? काहून नाही? अव गौरी, तो गेला तर गेला ना तर चांगलाच होता, तिकून आला ना तसा घाबरल्यासारखा दिसला मले, घाबरल्यासारखा. अन मनातल्या मनात पटरत होता, तोंडातल्या तोंडात काय पटरत होता तर, अन असा वेगळाच काही तालतूर दिसला त्याचा मले राती. मी त्याला लय विचारली तरी, काहून गोल्या काय झालं, काय दिसलं काय, काहून एवढा भिल्यासारखा आहे तू, अशी तशी लय विचारली मी, पण काहीच नाही सांगितलं त्यानं. मग म्हणे आई माझ्या डोकं दुखून राहिलं म्हणे, मी झोपतो म्हणे, तूही झोप म्हणे. म्हणलं ठीक आहे जाय झोप. मग मी झोपून गेली. तर म्हणतो तुले काही सांगितलं का त्यानं? हो आई, ते मलाही नाही सांगत होते ते, पण म्या कनी जबरदस्तीने विचारलं त्याईले तर सांगितलं त्याईनं मला. काय सांगितलं? काय हे गेले तर चांगलेच गेले म्हणते, मग तिकून येवाच्या वेळेस पेट्रोल संपलं म्हणते गाडीतलं, मग पेट्रोल भरलं, मग पेट्रोल भरून येतच होते तर त्या एका रोडवर, सुनसान रोडवर पाणी बी सुरू झालं म्हणते, आणि अचानक यायची गाडी बंद पडली म्हणते. मग मग काहून बंद पडली म्हणून हे उतरले आणि विजय भाऊ पाहायला लागले म्हणते गाडीले, काय झालं बा. आणि हे गोल्याजी इकडे काठावर सुलपावर बसले म्हणते, तो सुलपावर बसले तर त्याइले थोड्याशा अंतरावर अशी लावडी दिसली म्हणते, खूप मोठी, अशी हवेत तरंगत होती, मोठे मोठे केस लंबे लंबे आणि पांढरी पांढरी अशी लावडीन दिसली म्हणते. अरे बापरे, लावडीन दिसली म्हणते फक्त गोल्यालेच काय, मग विजयले? हो ताई, फक्त यायलेच दिसली म्हणते. मग हे घाबरले आणि बोंबलले आणि मग विजय भाऊले सांगितलं तर विजय भाऊ नाही ढूंढलं म्हणते मग इकडे तिकडे, तर कोणीच नाही दिसलं म्हणते आई, मग गायबच होऊन गेलं म्हणते सगळं. माय बाई, याच्या नावराशी उतरली होती काय बापा, आणि मग ढूंढलं ना मग गाडी चालू झाली म्हणते का अचानक? हो आई. मामी क्या होता है लावडीन मतलब क्या दिखा? अरे तुझे नहीं समझता क्या लावडीन मतलब भूतीन, भूत भूत काय हिंदी में काय बोलते हैं उसको, भूतनी भूतनी भूतनी, चुड़ैल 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 दिखी. ओ सही में गोले भौजी को चुड़ैल दिखी? फिर क्या उसने दूसरे को बताया होगा, फिर वो गायब हो गई. अच्छा, फिर दूसरे को बताने से गायब हो जाती है क्या? हाँ, दूसरे को बताया तो खाली उसको ही दिखनी थी, वो उसके राशि में आई होगी तो उसने दूसरे को बताया तो वो गायब हो जाती है. मग आता झोपला का होतो तो उठला? झोपले आहे आई आता ते, रातभर त्याला झोप नाही लागली, तोच तो विचार करत होते, तोच तो विचार करत होते, हुबेहूब दिसलं म्हणते त्याला हुबेहूब. मी तरी म्हणू सावली असन कायची, काही पाखरू असन, काही बी असन. विजय भाऊ बी तसेच म्हणे म्हणते, पण हे नाही, हे मानायलाच तयार नाही. हे म्हणते का मला हुबेहूब दिसलंच होतं म्हणते. दिसलं असन बापा, नावराशी उतरते कोणा कोणाच्या. आता आज आहे तशी बी अमावस्या, दीप अमावस्या, अमावस्याला तर पहिले दिसते बापा. काहीतरी करा लागन बापा टोटका आज संध्याकाळी, तेव्हा तर जमन ते. हो आई, काहीतरी पूजा गिजा करू आपण. हो करायचीच आहे ना आज, पूजा गिजा करायचीच आहे ना, दीप अमावस्या आहे तर.
कुठं अटकले रे बापा हे? रातच्या नाही नाही आले, जास्त काम करतो आणि आता सकाळी 9 9:30 वाजून गेले, अजून पत्ता नाही, घरी नाही आले. यायचं चालू काय आहे? हा तिकडे पाहिली नाही गड्या, तसं राहिलं असतं तर डब्बा कायले मागवला असता, आलंच नसते चुपचाप, मी नाही येत म्हटलं असतं. नाही हा असा विचार नाही करा मी ना. हट बापा.
आई काय झालं?
तुझे बाबा नाही आले ना अजून?
येईन नाही, पाऊस पाय बरं किती येऊन राहिला, मग एवढ्या पावसात येवायला लावतं का बाबाले? येईन ना, पाणी पाऊस बंद झाला म्हणजे येईन बाबा.
हो बापा, पाऊस बिघाडा येऊन राहिला आज.
आई मला तर वाटते पूर येईन, पुलावरून पाणी जाईन.
हो एवढं पाणी येऊन राहिलं ना, पूर येईनच. हे बरोबर राहिले पाहिजे बापा तिकडेच, नाही तर पुराच्या पहिले येऊन गेले पाहिजे. अजून नाही आले का? अटकले गिटकले काय बापा पुरामध्ये गेले वाहून. उठ बापा, कायचं काहीच मनामध्ये कायचे कायचेच विचार येऊन राहिले बापा गलत सलत. आता मी घरी राहीन नाही एकटी, तसेच विचार घेईन मला. आता गोल्यानं विजय गेले होते ना डब्बा घेऊन, शांताबाईच्या घरी जातो, गोल्याला विचारतो का तुम्ही डब्बा घेऊन गेले तर ते तिथंच होते काय बा, काय म्हणे सकाळी येईन म्हणे का नाही येईन म्हणे असं. पिंके चाल बरं शांता काकूच्या घरी जाऊ.
हा बाई चाल.
पार्वती काऊन ये पिंकीचे बाबा नाही आले ना शांताबाई अजून घरी, तर म्हणून विचारायला आली मी गोल्याले का काही म्हणत होते काय बा, का दिवसभर बी करण काम म्हणून. काय बोलतो अजून घरी नाही आले? रातभर तिकडेच होते काय ना, काल सकाळीच पासून गेले तर मग आता तर घरी येऊन झाले पाहिजे त्याईनं. पाणी पाय बरं किती सुरू आहे, बंद नाही ना, रातपासून पाणी सुरू आहे, बंद नाही बिलकुल पाणी, मुसळधार सुरू आहे मुसळधार, म्हणूनच थांबले असतील, पाणी बंद होईल तेव्हा येतील ते. मला तसंच वाटते शांताबाई. नाही अजून वेगळे वेगळे विचार येते मनामध्ये, म्हणून म्हटलं गोल्याला, गोल्या कुठं आहे, काय काय म्हणत होते ते रातच्या ना, का मग येईन का काही म्हणून का अजून दिवसभर करण. गोल्या काय सांगू बाई, गोल्या गोल्या तर झोपला आहे बापा. आ राती भयानक दिसलं त्याले, घरी आला घाबरल्यावानी झोपला आहे आता, रातभर झोपला नाही म्हणते. काहून शांताबाई काय दिसलं भयानक? हे दोघं गेले होते ना, विजय न गोल्या दोघं गेलते ना? हो दोघं गेलते, पण विजयला काहीच नाही दिसलं म्हणते, गोल्याला दिसली होती म्हणते लावडीन.
लावडी शांता काकू म्हणजे?
भूतीन लावडीन म्हणजे काय बोलतो हो शांताबाई? मग तो म्या नाहकच पाठवलं बापा, तापगीप आला का मग गोल्याले? हा पाणी गिनी देऊन देऊन त्याले, त्या वासुदेव भाऊच्या हातानं ते पाणी देते, ते भेजारल्याचा पाणी देते ते, तर घेऊन जा इंदिराच्या घरी आणि पाणी गिनी देऊन दे त्याले, भेजार लागी असन तर भेजारा निघून जाईन त्याचा. हो बरोबर, आता तसंच करतो त्याले, उठवतो त्याले, चहा देतो आणि तिथं घेऊन जातो इंदिराच्या घरी. हा हा चहाही नको देऊ शांताबाई, तसंच नाही त्याले कोऱ्या तोंडानं, आणि तसंच मंत्र टाकन ना त्याच्यावर तर त्याचा भेजारा निघून जाईल. हो असं आहे काय, कोऱ्यात तसंच नेऊ काय? हो तसंच नाही ना, मग लागन तर तिथं पाणी गिनी लागन तर तिथं पाजून देजो, पण तू घरून नको पाजू त्याले, ने तसंच. बरं तशीच करतो. चल मग शांताबाई तू गोल्याला घेऊन जा, मी विजयला विचारतो.
हो विचार विचार त्याले विचार. तो सुधीत आहे त्याला नाही दिसलं म्हणते, फक्त मागोल्यालेच दिसलं. तू विचारून घे विजयले. फोन बी स्विच ऑफ येते त्याचा, फोन लावतो तो, नाही तर कोणाला विचारायचीच गरज नाही पडली असती. तर तसंच होते व माय पाण्या पावसाचं, लाईनच नाही राहत ना, लाईनच नसन तर चार्जिंग कुठून करन. हो ना, चाल मग घेऊन जाय त्याले इंदिराच्या घरी. हो हो. गोल्या, अ गोल्या, गोल्या रे बाबू. अंगावर घेऊन झोपला आहे मस्त गाप गो. गोल्या, अ गोल्या उठ ना बाबू, पाय ना किती वरता आला दिवस, उठ ना.
काय आई झोपू दे ना आता, आज कुठं नाही जात आता पाण्याचा, झोपू दे आता आज, आज आरामच करतो आम्ही आता.
कुठं धाडत नाही तुले, तू चाल मा संग चाल तू.
कुठं आई? मी कुठं नाही येत म्हणतो ना आज तुझ्या संग कुठं नाही, मला कुठं नाही यावाचं आहे, झोपू दे मला फक्त. रातभर झोपलो नाही, 5 वाजता सकाळी 5 वाजता झोप लागली तर लागली.
हो चाल जरासा मा संग, मग दिवसभर झोप लागते साजरी तुले, दिवसभर झोप जो मग. चाल उठ बरं, होय उठून बस, चाल बरं मा संग चाल बरं जरासा.
कुठं पण आई हे तर सांग.
कुठं अन काठ नाट नको लावू, इंदिराच्या घरी, इंदिरा मोठ्या याच्या घरी चाल बरं.
राहू दे ना आई, काय आहे तिथं?
उठून बस, उठून बस म्हणतो ना, मग सांगतो, उठून बस पहिले.
बोल कुठं कायच्यासाठी इंदिरा मोठ्या आईच्या घरी?
चाल मा संग चुपचाप, तिकून येऊन मग झोपून राहायचो.
हो थांब ना, तोंड गिन तो धुदे, मग तोंड धुदे, चहा चहा पितो मग चल.
भेला ना तू काल रातच्या न किती भेला तू, तो भेजारा लागला तुले, भेजारा पाणी दिल्याशिवाय भेजारा निघणार नाही तू, तसा भेट राहशील तू, सपनात येईन तू या, म्हणून म्हणतो चाल. ते मोठे बाबा देते देते भेजाऱ्याचं पाणी, ते पाणी मंतरून घेतलं का तुझ्या भेजारा निघून जाते, मग दिवसभर झोप जो. चाल पहिले तिथं.
हा काय आहे ते, काय झालं बोललो मी काय एवढा भेजारा, तर पाणी दिल्यानं शु- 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 केल्यानं काय होऊन जाईन काय?
रे ते पाणी देते, ते भेजाऱ्याचं पाणी देते, ते त्याचं त्याला माहित राहते. चाल जास्त येलू नको, चाल.
चल वय समोर येतो मी.
इंदिरा, इंदिरा व काय म्हणतो गं शांताबाई, ये ना अंदर, ये ना, एवढ्या पाण्यामध्ये बाहेर काऊन उभी आहे, ये अंदर ये. नाही भाऊ आहे का म्हणतो घरी? हो आहेत ना, आहेत आहेत, बसले आहेत, ये ना, ये अंदर ये, आहेत ते. हो हो चाल बरं गोले, चाल अंदर चाल, छत्री बाहेरच ठेवून देतो. हं?
काय आई फालतूची काय, चल.
अरे फालतूच नाही वय, करून घ्या लागते, जे करायचं आहे ना ते करून घ्या लागते, असं नसं करून घ्या लागते. तुले काय आहे, किती भेजार लावता रातच्या ना, गौरी सांगे ना झोप नाही लागली म्हणे तुले म्हणे रातभर, मग भेजारा धरत नाही काय, भेजारा राहते ना, ते भेजारा निघला तर पाहिजे, आता ताप येते ना माणसाले. ये ना शांताबाई, ये ना, काय काम आहे तर आहे ना का भाऊजी, ये ना अंदर तर ये बापा, तिथंच गोष्टी करतो काय तर. हो हो ये बापा शांता, आज कशी काय बापा भाऊजीची आठवण आली का? बहिणीची नाही आली आज आठवण, आज भाऊजीच पाहिजे का बापा? ते बसले आहे तिथं कोणत्यात, बोल काय बोलतो तो. आठवण काय इंदिरा, आता कधी कधी भाऊजीला बी आठवा लागते. हा तुले तर रोजच आठवतो. हो आठवा लागते ना, भाऊजीला बी आठवा लागते, भाऊजी मोठ्या कामाचा आहे. हे पाय इंदिरा, ह्या धर्तीवर बिनकामाचं काहीच नाही, बिनकामाचं काहीच नाही. संतर आपण खातो पण त्याचे छिलट बी कामी पडते, समजलं?
कोणीच बिनअर्थक कोणीच नाही या पृथ्वीवर, सगळ्याचं काम आहे. हो बाबा, हो हो हो. काय काम होतं बाबा भाऊजी संग? ये ना रे गोल्या. काय झालं रे बाबा गोल्या? भेजारला तो रातच्यानं. भेजारला? भेजारला का लहानसं लेकरू आहे काय तो? भेजारला काय भेजारला तो? तो पिंकीचा बाप सीताराम आला नाही काय रातच्यानं, तर येईले डब्बा नेवाले सांगितला तिनं पार्वतीनं विजा. आणि ह्या हे दोघं गेले डब्बा नेऊन देवाले, त्याला दिला आणि वापस येत होते. तिकून येताना आले बापा मोठं भयानक दिसलं म्हणते.
भयानक काय दिसलं रे बुवा?
हो भाऊजी, भूतीन दिसली म्हणते बा, भूतीन दिसली म्हणते. त्यालेच भल्ला भेजारला तो, रातभर झोपला नाही. माय हो भूतीन याला कशी काय दिसले रे बाबा? याचं नाव असं उतरलं असं बाबा. आणि मग विजयला नाही दिसले का रे गोल्या?
नाही मोठी आई, मलेच दिसली फक्त. आणि मग मी विजय भाऊले दाखवलं होतं, गायब झाली, मग दिसलीच नाही बिलकुल. मग आम्ही गाडीवर बसून घरी येऊन गेलो.
हो रे हो, तुझ्या नाव राशीच उतरलं असन बापा. एखाद्याची राशी मोठी खराब राहते. काय हो शांता, कोणत्या नक्तीरात जन्मलं हे? हा, आणि तू नाव कधी ठेवले? हा काय हो आता कोणत्या नक्तीरात जन्मला ना काय कधी नाव ठेवलं काय माहित. आता एवढे वर्षाची गोष्ट, आता काय नाव ठेवली बापा गोल्या? त्याच्यापेक्षा गणपती ठेवती तर परवडलं असतं देवाधर्माचं नाव. गोल्या गोल्या काहीतरी. गोल्या नाही व, गोलेश, गोलेश आहे. मी गोल्या गोल्या म्हणतो त्याले. गोलेश हे काय नाव झालं का? चांगलं गणपत ठेवते रे, गणपत मस्त वाटलं असतं. तर जे आठवलं ते ठेवलं बापा. आता नावामध्ये काय, आता नावानं होते का काही?
नाही नाही, नावाच्या राशीवर फरक पडते. ते एखादी राशीच तशी राहते, त्या राशीवर जास्त असं काही घडते. म्या बी पाहिलं इथं आलो तेव्हापासून गोल्या संग काही काही अपरिचितच घडून राहिलं, घडते.
हो भाऊजी, एक वेळा बी आले भूतीन दिसली होती बापा, पण ते भूतीन होतीच नाही. नाही रे गोल्या, तिचा पर्दा फाश केला होता ना आपण, ते सारायले दिशे. मग पहिले गोल्याले दिसलं, मग गोल्याच्या बाबाले, रामलाल भाऊले, मग लेकराईले, सारायले दिसायला लागलं. ते भूतीन होतीच नाही. आणि हे आता जे दिसलं हे हे इंदिरा, हे खरोखरच दिसलं म्हणते याले, हुबेहूब दिसलं म्हणते बापा. हो हो होऊ शकते तशी. आज अमावस्या भरावर आहे आणि अमावस्याच्या भर येवाच्या पहिले ते भर ते येतेत, बरोबर आहे, ते दिसलं बी असन.
मी देतो देतो, मी पाणी करून देतो त्याले, धागा देतो, कमरीले बांधून देतो धागा. आज अमावस्या भरावर आहे बरोबर 7:07 7 दिवे पेटो जा देवाजवळ, याले बसो जा.
अजून
एक एक दिवा धराचा, पहिले देवावरून उतरायचा, मग याच्या अंगावरून उतरायचा. असे सातही दिवे असंच करायचं, आपल्या दाठ्यात ठेवून द्यायचा. दाठ्यात, बाहेर अंगणात, कुठं बी, पण बाहेरच, घरात नाही, असं बाहेरच्या अंगावर उतरून ठेवून द्यायचा. बस सगळं निघून जाते याचा शनी गिरा.
हो द्या बरं भाऊजी करून काही. मग ते दिवाळीमध्ये काही बोला लागन काय उतरवाच्या वेळेस?
नाही नाही, काही नको बोला तुम्ही, फक्त मन साफ करून, मनात काहीच नाही राहिलं पाहिजे तुमच्या, मन साफ करून ओवाळजा आणि ओम शनी शंकराय नमः, ओम शनी शंकराय नमः असं करजा मनातल्या मनात.
बरं ठीक आहे, करतोच मी आज संध्याकाळी तशी. आणि द्या मग आता पाणी गिनी देऊन द्या त्याला.
हो देतो मी पाणी. ये रे बाबू बस इथं. इंदिरा पाणी आण गिलास भरून. काही पाणी गिनी पेला काय उठला तवाचा?
नाही भाऊजी, मी त्याला तसंच आणलं कोऱ्या तोंडानं.
तेच म्हणत होतो, कोरात तोंड पाहिजे तर लागू पडते लवकर.
ठीक आहे.
आणि इंदिरा पाणी आण. ये रे बाबू ये बस मा समोर.
बिमलाताई, विजय आहे काय? हो आहे ना. विजय, विजय, पार्वती काकू काय म्हणते?
काय म्हणते काय काकू, काय झालं?
तर विजय, तुम्ही काल डब्बा नेऊन दिला तर काय म्हणे मग पंकीचे बाबा? तिकून सकाळी येऊन जाईन म्हणे काय, का आज दिवसभर बी राहीन म्हणे?
नाही, सकाळी येऊन जाईन म्हणे. आम्हालाही म्हणे इथं झोपा म्हणे, सकाळी उठून संग मंगत जाऊ म्हणे. आम्ही नाही थांबलो बा, तर ते तर येऊन जाईन म्हणे सकाळी. काहून आले नाही का अजून काका?
नाही ना विजय, अजून नाही आले ना घरी. पाणी पाय बरं किती जोरावर आहे.
ते पाण्याच्या ना थांबले असन काकू, पाणी कम होईन बंद होईन तेव्हा ते येतील.
तसंच असू शकते कदाचित. पण विजय, पूरगीर आला असन तर रे कसे येतील ते घरी? आणि फसले गिसते पुरात तर मग काय करन बापा मी? कायले फसन मग पुरात? समजत नाही का त्याले पुरात जावाव नाही म्हणून? जातीनच नाही ना ते, बरोबर थांबले आहे तिकडे. त्या पूरगीर आला असन कदाचित, त्या पुलावरून लवकरच पाणी वाहते.
काकू बरोबर आहे, काका थांबले तिकडेच. ते पूर आला असन पुलावर, पूर आला असन. काल आम्ही रात्री आलो ना तर थोडं थोडं पाणी वरतून होतं, आता जास्त वरसन पाणी, तर बरोबर काका थांबले. आता पूर उतरन पाणी थांबन तेव्हा काका घरी येईन. फोन नाही लावून पाहिला का तुम्ही? फोन लावून पाया ना.
फोन नाही लागून नाही राहिला ना.
चार्जिंग नसन. तुम्ही चिंता नको करा काकू, आरामात राहा, येऊन जातीन काका.
हो, गोल्याले गेलती बापा विचाराले तर गोल्या तर झोपलाच आहे म्हणते.
काय सांगू बा काकू, गोल्याचा माहिती लावडीलाच दिसली म्हणे मुले. विजय भाऊ, विजय भाऊ आई.
हो काय रे, लावणी दिसली म्हणे?
हो विजय भाऊ, विजय भाऊ, ते पाहिलं तर काहीच नाही माय बहीण. इकडे पाहतो तिकडे पाहतो काही नाही दिसलो.
नाही दिसलं असं त्याने. एकाच्या नावराशी असलं म्हणजे एकाला दिसते, दुसऱ्याला नाही दिसत विजय. ते त्यानं तुले दाखवलं ना, ते गायब होऊन गेलं. त्याच्याच नावराशी उतरलं असं ते, म्हणून तर तुला दिसलं नाही विजय.
आजी काय करतो?
गौरी घे तिले जवळ, घे तिले. काय करतं काय करतं करते, दिवा इजून देईन, जवळ घे तिले.
या आराध्या, आई जवळ ये, ये आई जवळ बस जो. दिवा दिवा जळण, ये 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 इकडे. दलन.
गौरी झाले काय? 7 मिनिट झाले? 7 वाजून?
हो आई घ्या, झाले झाले, 7 वाजून 7 मिनिट झाले, घ्या करा.
ओम शनिचराय नमः. सात सही सलामत राहो बापा. मा घरचा दिवा गोल्या, तू मा घरचा दिवा होय. तू चांगला राहत जाय, चांगला सही सलामत राय, अरेरी करू नको.
मी काय केलो आई? मी काही नाही केलो, मी चुपचाप बसलोच तो होतो.
तर मले काय म्हणतो तू माझ असं घडते तर इंदिरा मोठी आई बरोबर म्हणे, कोणत्या नक्तीरातला होय मी जन्मलो आणि कधी तो माय नाव कोणत्या दिवशी ठेवलं तू, कोणत्या टायमाला ठेवलं तर मा नावराची सगळं येते.
नाही अजून 2-3 वेळा ऍक्सिडेंट बी झाला होता बापा तुवा. हा तो बरोबर गाडी गिडी चालवत जाय आणि बरोबर राहत जाय हिशोबा हिशोबानं. आणि तू एकटाचा मा घरचा दिवा, तुला काही नाही झालं पाहिजे बापा. हा दीपा मावशाले आज तुझ्यासाठी दिवे लावतो मी, मा घरी असेच दिवे लागले पाहिजे जन्मभर. हा
लागन आई लागन, असेच दिवे लागन, काही नाही होणार मले.
मा घरचा दिवा बी नाही इजला पाहिजे. पिढोने पिढे चालला पाहिजे मा दिवा.
चालन चालन आई, पिढून पिढी चालन, नाही बिकत.
गौरी घे बरं आता एक एक दिवा तिकडे बाहेरच्या अंगणामध्ये ठेवून देऊ, दाठ्यामध्ये बाहेरच्या 2 3 4 6 6 तर तिथं दाठ्यातच लागन आणि एक मंदात ठेवून देऊ. चाल बरं घे पकड दिवे.
होय चला ना.